लग्न जुळत नाहीत म्हणून विवाह फसवणुकीच्या अनेक घटना सातत्यानं समोर येत असतात. मात्र या घटनांपासून बोध घेऊन सावध होण्याऐवजी फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच आहेत. ही बाब समाज आणि सरकार दोन्हींसाठी गंभीर आव्हान ठरत आहे. मागील काही वर्षांमध्ये राज्यात अनेक ठिकाणी बनावट लग्न लावून फसवणूक केल्याच्या घटना सतत घडत असल्याचं समोर आलं. अनेकदा गुन्हा दाखल झाल्यावर देखील या घटना काही थांबता थांबत नसल्याचं चित्र आहे. दरम्यान आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच घटना समोर आली असून बनावट लग्न लावून तरुणाची तीन लाखाची फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळं बनावट लग्न लावणारं रॅकेट सक्रिय असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं. तर या प्रकरणी दोन एजंटसह महिलेच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे लग्न लावून फसवणूक करणारी महिला आरोपी एका मुलीची आई आहे. बीडमध्ये बनावट लग्न लावणारं हे एक मोठं रॅकेट सक्रिय असल्याचं समोर आलं आहे. कर्नाटक येथील एका मुलीची आई असलेल्या महिलेनं बीडच्या एका तरुणाशी लग्न करून तिनं लाख रुपये उकळल्याप्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. बीड शहरातील धांडेनगर भागामध्ये राहणाऱ्या एका तरुणाचं लग्न होत नव्हतं. त्यामुळं त्यानं बीडमधीलच लग्न जमवणारे रामभाऊ कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधला. कुलकर्णी यांनी कर्नाटक येथील बिदरच्या सुनीता नावाच्या महिलेशी तरुणाची भेट घालून दिली. त्यानंतर दिव्या नावाच्या मुलीसोबत या तरुणाचं लग्न लावण्यात आलं होतं. मात्र लग्न लावण्यापूर्वी सुनीता हिनं दिव्याच्या कुटुंबियांना तीन लाख रुपये द्यावे लागतील अशी अट घातली होती. त्यानंतर तरुणानं दोन लाख ऐंशी हजार रुपये कुलकर्णी यांच्याकडे दिले होते. विवाहाच्या एक महिन्यानंतर उर्वरित रक्कम देण्यात आली. मात्र लग्नाला एक महिना होताच दिव्या हिनं परत बिदरला जाण्याचा आग्रह धरला. त्यामुळे तरुणाला संशय आला आणि हे सर्व एक रॅकेट असल्याचं त्यानंतर स्पष्ट झालं. या महिलेचे यापूर्वी देखील दोन लग्न झालेली असून एका पतीपासून तिला मुलगी देखील असल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. त्यामुळे या प्रकरणी दोन एजंटसह या महिलेच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी केली जाते फसवणूक. मागील काही वर्षांमध्ये बनावट लग्न लावून फसवणूक करण्याचं प्रमाण वाढलं. राज्यातील अनेक भागामध्ये अशा घटना उघडकीस आल्या आहेत, ज्यामध्ये बनावट लग्न लावणारं एक मोठं रॅकेट सक्रिय असून संपूर्ण टोळी मिळून अशी फसवणूक करतात. अनेकदा यामध्ये मुलीचे आई वडील देखील बोगस दाखवून लग्न लावण्यात येतं. त्यानंतर बनावट नवरी घरातील पैसे आणि दागिने घेऊन पसार होते. विशेष म्हणजे अनेकदा लग्न लावण्यासाठी मुलीच्या आई वडिलांना काही पैसे द्यावे लागतील असं सांगून मुलांच्या कुटुंबियांकडून पैसे देखील वसूल करण्यात येते. तर बीड जिल्ह्यामध्ये यापूर्वी देखील असे प्रकार.